हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हां, नमस्ते.
सर, मी योगिता चव्हाण Digital Maharashtra Sandhya News मधून बोलत आहे. आज ठाकरेंचं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपल्या सोबत आहे शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील सर.
हो, नमस्कार.
सर, स्वागत आहे आपल्या संवादात. सर तुम्ही हां, नमस्कार.
नमस्कार.
तर मला सर प्रश्न एक विचारायचा आहे तुम्हाला. तर आज ठाकरेंचं असं मोठं शक्ती प्रदर्शन होत आहे, तर आपण काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
हं. नाही, मी तुम्ही जो हा प्रश्न विचारला तो खूप चांगला विचारला की निवडणूक आयोगाने जो घोळ मतदार यादीमध्ये केलेला आहे त्याची वाच्यता दिल्लीपासून मुंबईपर्यंत, म्हणजे पूर्ण जगभरात, देशभरात आपल्या हे सगळा जो घोळ करून ह्या लोकांनी इलेक्शन जिंकली आहे.
हां. हां, हां. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
आज महाराष्ट्रामध्ये पण हे जे सरकार बसले ते बोगस सरकार बसलेलं आहे.
बरोबर सर.
त्यामुळे मतदार यादीमध्ये मग राहुल गांधीजी असतील, उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, आदित्य साहेब असतील, यांनी मतदार यादीमध्ये जो जो घोळ झालाय ते प्रेझेंटेशन त्या लोकांनी केलेलं आहे आणि तो घोळ त्यांनी सिद्ध करून दाखवलाय, पण तरी ते कबूल करत नाही निवडणूक आयोग.
हं. बरोबर. हां.
ते निवडणूक आयोग हे भाजपच्या दावणीला बांधलेलं आहे का, असाच सर्वसाधारण लोकांचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हो, हो. हं, हं, हं.
जर तुम्ही चुका नसतील केल्या तर मग तुम्ही त्या निवडणूक याद्या नवीन फ्रेश द्या ना,
अच्छा. बरोबर सर. हं.
जे आम्ही तुम्हाला दाखवलेत. आता आदित्य साहेबांनी त्या दिवशी वरळीच्या डोममध्ये त्यांच्याच मतदारसंघातला जो प्रश्न उपस्थित केला, एकाच घरामध्ये 145 का 150 लोकांची नावं नोंदवलेली होती.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हां.
दुसऱ्या दिवशी तुमचेच मीडियाचे लोक तिथे गेले आणि त्यांनी शहानिशा केली, तर तिथे कोणच नव्हते ती नावं.
ओके.
मग ही नावं आली कुठून? मग आली तर मग त्या विधानसभेला त्यांचं मतदान झालं, याचा अर्थ
बरोबर. हां. बरोबर सर. आणि डबल नावं आणि एका नावावरती.
म्हणजे हे हा हा म्हणजे हे सगळं जे खोटं चाललंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना.
हां, हां, हां. ओके. हो, हो.
जर तुम्ही फक्त नावाला दाखवायला इलेक्शन करणार असेल आणि तुमच्या आतमध्ये अगोदरच फिक्सिंग झालेली असणार, आम्ही सगळ्या एवढ्या सीट जिंकणार, मग त्याविषयी इलेक्शन घेऊच नका ना मग.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. ती फॉर्मॅलिटीज नको. बरोबर.
हा, तर ह्या विषयावरती आपलं सगळं हे आजचं मोठं आंदोलन होतं आणि खूप मोठा असा जनसमुदाय होता.
अच्छा.
तुम्ही स्वतः बघितलं असणार, मीडियाने तो कव्हर केला असणार.
हो, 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 हो. बरोबर, बरोबर.
लोकांमध्ये आक्रोश आहे आणि तो आक्रोश, आम्हाला तीच भीती आहे की नेपाळासारखं बांगलादेशसारखं व्हायला नको या देशात पण, कळलं की नाही?
हं, हं, हं. बरोबर सर. हां.
म्हणून भारतीय जनता पार्टीने याच्यातून शहाणपणा शिकावं आणि पारदर्शकता असं इलेक्शन घ्यावं.
हो, हो. हं, हं. हं, हं, हं.
मग ते मुंबई महानगरपालिका असून देत,
एकदम बरोबर.
स्थानिक स्वराज्य संस्था असून देत, येणारे जे जे इलेक्शन आहे ते सगळ्या पारदर्शकतामध्ये घ्यावं आणि बॅलेट पेपरवर घ्यावं, EVM मशीन बंद करावी, ही आमची मागणी आहे.
बरं. एकदम बरोबर. एकदम बरोबर. हां, हां. तर सर आपला दुसरा प्रश्न असा आहे की सध्याच्या राजकीय परिस्थितीत निवडणुका घेणं योग्य आहे का, असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, आता ह्या ज्या त्रुट्या आहेत तोपर्यंत जो त्या त्रुट्या या मतदार यादीतल्या ही लोक दुरुस्त करत नाहीत तोपर्यंत आज उद्धव साहेबांनी पण सांगितलं आणि राज साहेबांनी पण सांगितले, तोपर्यंत मतदान घ्यायचंच नाही म्हणून.
हं, हं. बरोबर. हां, हां. बरोबर.
आणि त्यांचं हा ते हे बघून आम्ही आता कोर्टात जायचं पण उद्धवजींनी आज हे केलेलं आहे.
एकदम जे काय ते क्लिअरली. हां. प्लॅन चालू आहे. ओके.
हो, तयारी करतोय आम्ही ती.
हं, हं, हं. Okay, okay. तर आपला तिसरा प्रश्न आहे, मराठी संस्कृती जपण्यासाठी आणि महाराष्ट्राचं अस्मिताचं रक्षण करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे का?
हो, 100%. म्हणून तर ठाकरे फॅमिली एकत्र आली आहे ना.
एकदम बरोबर. हो.
मराठीचा मुद्दा आणि हिंदुत्व हे मराठी माणसामध्ये दुभाग नको म्हणून हे ठाकरे भाऊ दोघं एकत्र आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे आम्ही जनतेला दाखवून देऊ की मराठी अस्तित्व आणि हिंदुत्व ते काय असतं ते.
हं, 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 हं. बरोबर. ओके. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे बाळासाहेबांचे जे स्वप्न होतं ते आता पूर्ण होतंय.
एकदम. अरे वा, छान, छान. खरंच छान. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे सर, शेवटी जर मुंबईचा महापौर कोण असावा असं तुम्हाला वाटतं? म्हणजे ज्येष्ठ शिवसैनिकांचा हक्क आहे का या पदावर?
मुंबईचा महापौर हा नाही नाही, आहेच ना, 100% मुंबईचा महापौर हा मराठी असणार, शिवसेनेचा असणार, भगव्याचा असणार.
ओके. हं.